विधानभवनातील मारहाण हे पूर्वनियोजित कट, पोलिसांची कोर्टात माहिती, 7 दिवसांच्या कोठडीचीही मागणी. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाण्यातील आनंद आश्रमात शिवसेनेची महत्त्वाची बैठक, शहरातील विविध पदाधिकारी आणि नेत्यांचा बैठकीत सहभाग. जिथून 22 बारवाला पकडल्या तो बार गृहमंत्र्यांच्या आईच्या नावे, ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अनिल परबांचा गंभीर आरोप, योगेश कदमांचा राजीनामा घेण्याची केली मागणी. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज सकाळी 11 वाजता शक्तीपीठ महामार्ग समर्थन समितीची महत्त्वाची बैठक. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आणि आमदार राजेश क्षीरसागरांच्या नेतृत्वात बैठकीचं आयोजन. आज इंडिया आघाडीची ऑनलाईन बैठक, संध्याकाळी 7 वाजता बैठकीचं आयोजन. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी बैठक. राजनाथ सिंग यांच्या निवासस्थानी पावसाळी अधिवेशनाच्या रणनीतीसाठी भाजप नेत्यांची बैठक. अमित शहा, JP Nadda, Piyush Goyal यांच्यासह अनेक वरिष्ठ मंत्री आणि पदाधिकाऱ्यांची बैठकीला उपस्थिती. सर्जेराव टकलेंवर 5 गुन्हे तर नितीन देशमुखवर 8 गुन्हे, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत बोलताना माहिती. आपले अजितदादा गाण्याचं भव्य अनावरण विधिमंडळात संपन्न. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्त खास गाण्याची निर्मिती. MSC bank घोटाळा प्रकरणात रोहित पवार अडचणीत, PMLA कोर्टात आरोपपत्र दाखल. कोर्टानं रोहित पवार, राजेंद्र इंगवले आणि बारामती ग्रो लिमिटेडला बजावलं समन्स. येत्या 21 ऑगस्टला रोहित पवारांसह इतरांना कोर्टात हजर राहण्याचे आदेश. सत्ताधाऱ्यांना सत्तेचा माज, उद्धव ठाकरेंची सरकारवर टीका. राज्यातील समस्या कमी होण्याऐवजी वाढतच आहेत असं केलं वक्तव्य.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.